5 वर्ष आम्ही यांना चाना टाइम दिला, तसा 5 वर्ष आता आम्ही काँग्रेसकडून पण काय अपेक्षा ठेवतो. आज आम्ही आमदार खासदार सगळे उमेदवार निवडून आणतो, तर त्यांचं पण काम आहे की आम्हाला अनपडांवर आमच्यावर लक्ष ठेवायचं की ह्या वर्षी आम्ही आमचा काँग्रेसचा उमेदवार असावा का मी महिला आहे, माझ्या मागं 1000 मतं मी काढू शकते.
जालना जिल्ह्यामध्ये फक्त एकच उमेदवार आहे तो काम करणारा, म्हणजे डॅशिंग उमेदवार. येऊन येऊन येणार कोण, दानवे साहेबाशिवाय आहे कोण, ओनली दानवे साहेब.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत करतो. आपण आहोत जालन्यामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. या ठिकाणी जालन्याचे लोकसभेचं बिगुल सद्यस्थितीमध्ये वाजलेलं आहे. अशामध्ये ज्या सर्वसामान्य नागरिक आहेत यांना सद्यस्थितीमध्ये कशा प्रकारचा किंवा कोण लोकप्रतिनिधी किंवा खासदार हवा आहे या संदर्भामध्ये आपण बोलण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत ज्या चाय बनवताना आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय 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 सांगाल, सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, काही दिवसांमध्ये लोकसभा लागणार आहे, तुमच्या लोकप्रिय उमेदवार कोण असणार आहे?
आता लोकप्रिय उमेदवार आमचे, आम्ही इतक्या दिवस आपल्या दानवे साहेबाला चांगलं म्हणजे आमचं वोटिंग बिटिंग सगळं दानवे साहेबाला होतं, आम्हाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या, पण त्यांनी आमच्यासाठी काही केलं नाही. आम्ही गरीब महिला आहेत, आम्ही हातावर रोज बेरोजगार असून आम्ही इथं फुटपाथवर चहा बनवून आता मी विकते. ते आमच्यासाठी काही करत पण नाही, आमच्यापर्यंत येत पण नाही, आमच्या काय म्हणजे जरूरत आहे त्या विचारत नाही, कधी आम्हाला भेट देत नाही, काय नाही. पण आमचं म्हणणं असं आहे आता की आम्हाला आता दानवे साहेब म्हणजे काँग्रेसमधून बी एखादा सीट असावा म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी आमच्यासाठी आता काय करते. 5 वर्ष आम्ही यांना चाना टाइम दिला, तसा 5 वर्ष आता आम्ही काँग्रेसकडून पण काय अपेक्षा ठेवतो की आमचं म्हणणं आहे काँग्रेसचा आम्हाला उमेदवार पाहिजे.
बरं, कोण लोकप्रिय उमेदवार तुमच्या मनामध्ये आहे हे सांगा.
तस लोकप्रिय उमेदवार आता आम्ही म्हणजे असं काही हे करणारच नाही, जेव्हा पुढे येतील तेव्हा आम्हाला बोलायची संधी द्या, आम्ही बोलू. पण आम्ही आता आमचं फक्त जे मनातले भावना व्यक्त आहेत त्या करू शकतो आम्ही, की आम्हाला जर काही आमदार खासदार यांच्यापासून आम्हाला काहीच मिळत नाही, आमच्यापर्यंत काहीच येत नाही, ना अनुदान येत नाही, ना काही म्हणजे असं कोणत्या काहीच गोष्टी येत नाही, आम्हाला कर्ज मिळत नाही, आम्हाला लोन मिळत नाही. आम्ही कर्ज सरकारचं कर्ज घेऊन आम्ही व्यवसाय करायला तयार आहेत, पण आम्हाला ते सुद्धा देत नाहीत. कारण का आई वडिलांनी आमच्या तेव्हा शिक्षण केलेलं नाही, आता शिक्षणाला महत्त्व देतात. शिक्षणावाल्यांनीच व्यवसाय करायचा आणि गरिबांना आम्ही काय अनपडांना उपाशी थोडं मारायचं. आज आम्ही आमदार खासदार सगळे उमेदवार निवडून आणतो, तर त्यांचं पण काम आहे की आम्हाला अनपडांवर आमच्यावर लक्ष ठेवायचं, आमच्याकडे लक्ष करायचं. आम्ही कसं मोठ्या ख्वाहिशनं येणं, आम्ही तुम्हाला वोटिंग करतो, मतदान करतो, निवडून आणतो, तसं आमची पण अपेक्षा आहे की जसं मतदान घ्यायला आम्ही उमेदवार समजा आमदार खासदार आमच्या घरापर्यंत येते आणि हात जोडून आम्हाला मतदान मागते, वोटिंग मागते, तसं आमच्या काय ख्वाहिश आहे, काय अपेक्षा आहेत, आमच्या काय जरूरत आहे त्या सुद्धा विचारायला त्यांनी आमच्या घरापर्यंत यायला पाहिजे. कारण का आमच्या गरिबाचे माय बाप तेच आहेत, आमच्या आशा अपेक्षा त्यांच्याकडूनच असतात. पण आमच्यासाठी जर कोणी काहीच काम करीत नाही, मतदान घेतलं, वोटिंग झाली की ते आम्हाला विसरून जातात की आम्ही सिटीत आहे का नाही हे सुद्धा त्याला माहीत नसते. त्यामुळं आमचं अशी इच्छाच होत नाही आता की वोटिंग करावा कोणाला आणि नाही कोणाला, हेच समजत नाही आम्हाला. त्याचमुळं आमची हात जोडून मेहरबानी की आता ह्या वर्षी आमचा विचार आहे की ह्या वर्षी आम्ही आमचा काँग्रेसचा उमेदवार असावा म्हणून आम्ही तीच अपेक्षा करतो आणि आम्हाला काँग्रेसकडून चांगला उमेदवार असावा आणि त्याने आमचे कामं करावा. आम्ही 5 वर्ष ही पण संधी देतो, कारण का मी महिला आहे, माझ्या मागं 1000 मतं मी काढू शकते. त्यामुळं माझं हेच म्हणणे आहे की आम्हाला काँग्रेसचा एक ह्या वेळेस उमेदवार असावा. पण हां, हेच माझं हात जोडून.
ह्या होत्या या ताई चाय बनवून इथं आपली उदरनिर्वाह चालवतात. त्यांचं मत आहे की जो जो कोणी काँग्रेसचा उमेदवार असेल त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत, त्यांनाच आम्ही मदत करणार आहोत. आणखीनही काही ताई आपल्यासोबत आहेत, त्या इथं या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल, लोकसभेचं सध्या बिगुल वाजलेलं आहे, अशामध्येच काही उमेदवार आता या ठिकाणी उभे राहणार आहे. जालन्यामध्ये तुम्हाला कोण वाटतं उमेदवार या ठिकाणी असावा? बरं, काय काय विकास कामे झाली जालन्यामध्ये हे ते सांगता येतील तुम्हाला?
मोदींनीच केलेलं आहे, बाकी कोणी केलेलं नाही आता. बरं, बाकीचे कोणी केलं नाही. नुसतं 5 वर्ष येतात आणि त्यांचं कामं करतात, पैसे जमा करते, मोकळे होते. आपल्यासारख्यांना काय कोण दाद देत नाही.
तर कोण वाटतं तुम्हाला या ठिकाणचा उमेदवार असावा, जालन्यामधील खासदार असावा, कोण व्हावा वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातील काय सांगाल?
मला तर वाटतं ते खोतकर यावं, निवडून यावं, त्या तो तरी काहीतरी काम करेल, पण बाकीचे तर करणार नाही असं मला तरी वाटतं.
काय काय नेमकी विकास कामे केली त्या काही सांगता येतील याविषयी?
नाही, आता तर नाही सांगतोय ना.
आपण पाहतो की या ठिकाणी जे भाजपचे लोकप्रिय असतील कोणीही लोकप्रतिनिधी त्यांना आम्ही मतदान करू असं या महिलांकडून सांगण्यात येत आहे. आणखीनही काही या ठिकाणी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी काही रिक्षा चालक देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय वाटतं दादा? Max Maharashtra तुमचं स्वागत करतो. आपण या ठिकाणी रिक्षा चालवतात, काय वाटतं बरं, जालन्याच्या एकंदरीत लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला कोण वाटतं उमेदवार असावा?
दानवे साहेब ठीक आहे, कारण का त्यांच्या ह्याच्यामध्ये भरपूर असे कामं झालेले आहे. पहिले नाळ्या अशा उघड्या होत्या, नाले आता अंडरग्राऊंड झाले. पाण्याचे जरा त्रास होता, आता पाण्याच्या टाक्या जागेजागेवर झाले. माझं वय 32 वर्ष होतं, मी आता 32 वर्ष माझं वय आता सध्याला. लहानपणापासून मी पाहत आलो, कारण का पाण्यासाठी एवढा त्रास होतो. आता तरी थोडं महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये पाणी येतं
हां हां
आणि ते पण अपेक्षा करतो मी दानवे साहेबाकडून का बाबा अजून पाणी आम्हाला जास्त भेटत. त्यांनी भरपूर असे कामं केले, भरपूर असे रोड बनवले. आता पण सध्याला रोड काम चालूच आहे, तुम्हाला माहिती असेल, पाहत असाल तुम्ही, पण ते ठीक आहे माझं असं पण.
तेच लोकप्रिय आमदार किंवा खासदार असावात का असं तुम्हाला वाटतंय का?
हो, तेच पाहिजे, कारण का त्यांच्या नेतृत्वाखाली भरपूर असे कामं होतात आणि सण पण असे चांगले साजरे होतात. दहीहंडी असू द्या किंवा काय असू द्या, असं होतं चांगलं. बस.
आणखीनही काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलणं करूयात. दादा, काय वाटतंय लोकसभेसाठी कोण या ठिकाणचे खासदार असावे? तुमच्या मनातील लोकप्रिय उमेदवार कोण आहेत?
खासदार म्हणजे जालन्यात सध्या दानवेच आहे. दानवे चांगला आहे सध्या. हां, ह्या परिस्थितीमध्ये दानवे चांगला आहे. हां, खासदारच्या निवडणुकीमध्ये.
बरं, काय विकास कामे झाली ते काय सांगता येतील आपल्याला?
विकास म्हणजे जे होतं ते हो चालूच आहे विकास काम, असं काही नाही. पण दुसरा कोणी असा आहे नाही माणूस की जसा की त्यांच्या सोबत हे करणारा. आता 20, 25, 30 वर्षापासून तेच यायला लागले ना. आता कामं बी करतात, सर्वाला नेऊन चालतात, चांगले माणूस आहे ते. हा, दानवे साहेब.
आणखीनही काही बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, लोक खासदारकी जर निवडणूक सध्या लागतीये, कोण तुम्हाला उमेदवार असावा असं काय वाटतंय या संदर्भात?
जालना जिल्ह्यामध्ये फक्त एकच उमेदवार आहे तो काम करणारा, म्हणजे डॅशिंग उमेदवार. येऊन येऊन येणार कोण? दानवे साहेबाशिवाय आहे कोण? ओनली दानवे साहेब.
का दानवे साहेब असावे असं तुम्हाला वाटतं?
विकास पुरुष आहे तो, चांगले चांगले कामं केले त्यांनी. ड्रायफ्रूट आणला एवढा मोठा जालन्याला. हां, रेल्वे लाईन डबल झाली आता. त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये खूप कामं झाले ना त्यांच्यामुळं, केंद्रीय मंत्री असल्यामुळं. जालना जिल्ह्याचे पूर्ण बायपास त्यांनीच निर्माण केला. महानगरपालिका आता ते क दर्जाची ड दर्जाची झाली आहे, पण कामं सध्याला चांगली झालेली त्यांच्याकडून. आणि दुसरे काय उमेदवार तर आहेच नाही जालना जिल्ह्यामध्ये, दुसरा कोण उमेदवारच नाही त्यांच्या विरोधमध्ये. खरा पॉवरफुल उमेदवार तर पाहिजे ना त्यांच्या विरोधमध्ये चांगला.
काय वाटतं, असं काही बदलाव हवा असं काय वाटतं तुम्हाला?
बदलाव तो प्रत्येक माणूस विचार करतो बदल व्हावा म्हणून, पण आमची जालना जिल्ह्याची जनता अशी आहे की ते बदल तिकडे सोडा, ते विचारच करत नाही, डोळे झाकून वोटिंग करते.
अच्छा अच्छा, हां.
बदल जालन्यामध्ये बदल पाहिजेच, पण तसे उमेदवारच भेटत नाही जालना जिल्ह्याला, मग बदल कुठून घडेल? घडणार नाही बदल. तर सध्याला दानवे साहेब.
आपण पाहतोय की या ठिकाणी जे खासदार आहेत जे ते दानवे यांनीच या ठिकाणी निवडून यावं असं मत यांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. याशिवाय आणखीनही काही चिमुकले देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, काय सांगशील बरं, काय वाटतं तुला लोकसभेसाठी उमेदवार कोण असं तुला काय वाटतं? तुला सध्या मतदान आहे का तुला पहिले तर?
हा हा.
बरं, मतदान आहे.
हा.
तर तू कोणाला वोटिंग करशील, तुला काय वाटतंय?
रावसाहेब दानवे पाटील.
यांना वोटिंग का नेमकं का करावं असं वाटतं तुला?
हा. हा, ते काम चांगले करतात. हा.
असं तुझे कोणते कामं झालेत वैयक्तिक असे काही सांगशील?
हा, नाही, आमच्या गावातले बरेच कामं त्यांनी केले.
जसं की?
हा, जसं की रस्ता, अजून आमच्या गावामध्ये लाईन नव्हती, त्यांना लाईनची सोय केली.
बरं.
हम्म. अजून काय?
काय शिक्षणामध्ये काही तुम्हाला अडचणीला काही कामं काही केले त्यांनी?
नाही ना, काय नाही.
शिक्षणामध्ये काही केलं?
नाही.
आणखीनही काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, परत एकदा तुमच्यापाशी येतो. तर मला एक शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा वाटतोय. जालन्यामधील 9 वर्षापासून खासदार रावसाहेब पाटील दानवेच आहेत, तर असं काय वाटतं तुम्हाला, बदलाव काहीतरी जालन्यामध्ये व्हावा असं या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
बदलाव तर आता उमेदवार तर पाहिजे ना समोर, त्याच्यामुळे आपण बोलू शकतो समोर काय आहे काय नाही तर, कारण का त्यांच्याशिवाय असं मला नाही वाटत काय म्हणजे हे होऊ शकतं काय
असं तुम्हाला वाटतं असं?
हां, मला असं वाटतं.
आपण पाहतोय की दानवे व्यतिरिक्त जालना जिल्ह्यामध्ये त्यांना जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी नसल्यामुळे त्यांनाच उमेदवारी आम्ही देऊ या ठिकाणी ते व्यक्त. मॅक्स Maharashtra साठी मी अजय गाडे, जालना.